जर तुम्हाला कोणी विचारलं शेअर मार्केट म्हणजे नक्की काय आणि शेअर मार्केटमध्ये जर मला सुरू करायचं असेल काय ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग, तर काही महत्त्वाचे स्टेप्स किंवा काही गोष्टी मला शिकायला लागतील हे जरा सांग. तर मित्रांनो, हा एक परफेक्ट व्हिडिओ आहे जो तुम्ही सिंपल भाषेमध्ये समजून घ्या, ताकी तुम्ही अजून सिंपल भाषेमध्ये समोरच्या व्यक्तीला एक्सप्लेन करू शकाल. इंटरेस्टिंग वाटतो व्हिडिओ. कुठेही जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला तर शेअर तर जरूर कराच आणि लाईक तर बनताच आहे व्हिडिओवरती, कारण कसं आहे की लाईकसाठी कोण पैसे तुमच्याकडे मागत नाहीये. ऑलराईट, माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुम्ही माझे फ्री वेबिनार सिरीजच्या बॅचेस जॉईन करू शकता, ज्या दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करा. माझे इतर क्रेडेन्शियल्स पण जे आहेत ते पण डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये तुम्हाला भेटून जातील आणि नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ओके, परत लक्षात ठेवा, प्रत्येक मराठी माणसाला आजच्या तारखेला शेअर मार्केट शिकणं खूपच गरजेचं आहे, काळाची गरज आहे. कारण शेअर मार्केट आपल्याला one of the income source as well as net worth जनरेशनच्या हिशोबाने आपल्याला साठी काम करू शकतं. तर चला आपण समजून घेऊया सिंपल भाषेमध्ये शेअर मार्केट म्हणजे ऍक्च्युली काय. आता काय मित्रांनो, जर कुठल्याही व्यक्तीला, ओके, किंवा व्यक्ती म्हणजे कंपनी जरा किंवा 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 असे ग्रुप ऑफ काय म्हणतात एक छोटी मोठी कॉर्पोरेट पण जरा, ओके, जर कुठल्याही कंपनीला जर पैसा रेज करायचा असेल त्यांच्याकडे काय ऑप्शन्स आहेत? मेनली त्यांच्याकडे दोन ते तीन ऑप्शन्स आहेत, पण one of the common option असते म्हणजे बँककडनं पैसा रेज करणं. पण बँक कसं आहे की खूपच सांगते की तुमच्याकडे काय तारण ठेवायला आहे का, किंवा किंवा काय तुम्ही गॅरंटी देऊ शकता, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांना लागतात आणि प्लस बँकचे इंटरेस्ट रेट पण जास्त असतात, राईट. सो ते एक ऑप्शन आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त ती कंपनी जाऊ शकते शेअर मार्केटमध्ये, ओके, शेअर मार्केटमध्ये जाऊ शकते आणि शेअर मार्केटच्या माध्यमातून हजारो ते लाखो लोकांपासून, हजारो ते लाखो लोकांकडनं ते पैसे जमा करू शकते by issuing their share in form of ownership. Okay, म्हणजे कंपनीच्या कडे लेट्स एक शंभर टक्के कंपनीची सध्या त्यांच्याकडे ओनरशिप आहे, ते म्हणतील की शंभर पैकी पंचवीस टक्के ओनरशिप आम्ही विकायला रेडी आहोत, पंचवीस टक्के शेअर्स आम्ही विकायला रेडी आहोत आणि त्या शेअर्सच्या अगेन्स्टमध्ये सामान्य लोक त्यांना पैसे देतात, कॅपिटल देतात आणि तो कॅपिटल इंटरेस्ट फ्री असतो. त्या कॅपिटलसाठी त्यांना काय काय म्हणतात ते बेसिक काय गहाण पण काय ठेवायला लागत नाही, काय ऍसेट पण ठेवायला लागत नाही. सो अशा प्रकारे शेअर मार्केटच्या माध्यमातून पैसा रेज करून कंपनी आपल्या रेग्युलर वर्किंग कॅपिटलसाठी किंवा इतर काही गोष्टीसाठी तो पैसा ते वापरू शकतात. ऑलराईट, आता ह्याच्या बदल्यात शेअर होल्डरला काय भेटतं? शेअर होल्डरला भेटतं कंपनीच्या अपसाईडच्या मूव्हमध्ये भागीदारी. म्हणजे शेअर लेटचे कोणी शंभरला घेतला असेल तो सव्वाशे, दीडशे, हजार, दहा हजार पण झालेले आहेत शेअर. ऑलराईट, आणि जर कंपनी जर प्रॉफिटेबल असेल तर काही त्या प्रॉफिट मधला थोडासा पैसा तर लोक ना ते share in a form of dividends पण त्या लोकांना देतात. सो अशा प्रकारे Capital appreciation as well as cash flow जनरेशनच्या हिशोबाने एका शेअर धारकाला कंपनीच्या मार्फत भेटतात. ओके, अशा हजारो कंपनीज आपल्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहेत आणि आपल्याकडे शेअर मार्केटमध्ये मेनली दोन एक्सचेंजेस आहेत. एक आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि एक आहे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. ऑलराईट, आणि प्रत्येकाचे वेगवेगळे निर्देशांक आहे, निफ्टी नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा आणि सेन्सेक्स बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा. ऑलराईट, हे झालं शेअर मार्केटचं बेसिक आपलं नॉलेज. आता आपल्याला जर शेअर मार्केटमध्ये जर सुरू करायचं असेल तर काय करायला लागेल? पहिली गोष्ट, सर्वात खूप महत्वाची गोष्ट मी प्रत्येकाला सांगेन की कुठलीही गोष्ट जर आयुष्यात कराल तर अभ्यास करून करा. आपल्याला जी नोकरी पण लागलेली आहे, पंधरा वर्षाच्या अभ्यासानंतर आपल्याला नोकरी लागलेली आहे, राईट. सो सिमिलरली शेअर मार्केटमध्ये पण ऍटलिस्ट सुरुवातीचे काही वर्ष तुम्हाला अभ्यास करण्यातच काढायला लागतील. त्यातला पहिला टप्पा म्हणजे ऍक्च्युअल मध्ये लर्निंग. तर एक तर आपली वेबिनार सिरीजचा मी तुम्हाला ऑप्शन दिलेलंच आहे, पण मेन शेअर मार्केटचं शिकण्याचे चार महत्वाचे स्तंभक आहेत हे मी तुम्हाला सांगतो. फोर इम्पॉर्टंट स्तंभक आहेत. ओके, पहिलं आहे fundamental analysis. Okay, fundamental analysis. आता फंडामेंटल अनालिसिस काय कव्हर करते की बाबा कंपनीचं प्रमोटर कोण आहेत, कंपनीच्याकडे ऍसेट्स किती आहेत, कंपनी ऍक्च्युली करते काय, कंपनी कोणाला विकते, कंपनीचे रिझल्ट आणि एक्सेट्रा, ह्याची अनालिसिस जी आहे ती फंडामेंटल अनालिसिस मध्ये येते. ओके, दुसरं आपल्याला गोष्ट शिकायला लागते ती म्हणजे आहे टेक्निकल अनालिसिस. टेक्निकल अनालिसिस काय सांगतं की बाबा शेअर प्राइसची सध्या दिशा काय. ओके, फंडामेंटल्स कंपनी चांगली असू शकतात पण तो शेअर खाली तरी जाऊ शकतो. फंडामेंटल अनालिसिस वाईट असू शकतात तरी पण तो शेअर वर पण जाऊ शकतो. सो त्यामुळे टेक्निकल अनालिसिस आपल्याला सांगतं की आपल्याला सध्या ह्या शेअरचा करंट ट्रेंड काय, की वर जाऊ शकतो की खाली जाऊ शकतो. त्यामुळे टेक्निकल अनालिसिस जे आहे, चार्टची जी अनालिसिस आहे ती पण आपल्याला शिकायला लागते. सो टेक्निकल अनालिसिस म्हणजे काय, चार्ट वरती जे आपल्याला दिसतो ग्राफ ज्याप्रमाणे जाणार अप अँड डाऊन, तो त्याला आपण म्हणतो आपण टेक्निकल अनालिसिस. ऑलराईट, आता फंडामेंटल अनालिसिस आणि टेक्निकल अनालिसिसच्या कॉम्बिनेशनने आपल्याला शेअर घ्यायचा असतो. नुसतं एका गोष्टीने काम करायचं नाही, दोन्ही गोष्टींच्या आपण कॉम्बिनेशन मध्ये आपण शेअर घेतो. आता तिसरा स्तंभ ह्याच्यामध्ये काय, तर तिसरा स्तंभ आहे म्हणजे आपला पैसा, मनी. कारण कसं आहे मित्रांनो, तुमची कितीही चांगली टेक्निकल अनालिसिस असेल, तुमची कितीही चांगली फंडामेंटल अनालिसिस असेल, जर तुम्ही पैसा बरोबर जाऊन मार्केटच्या टॉपला लावला, पूर्ण पैसा, तरी तुम्ही लॉसेसमध्ये येणार. पण ऍट the same time समजा तो पैसा त्यामधला एक शंभर मधले एक दहा रुपये मार्केटच्या टॉपला लावले आणि तरी मार्केट कोसळलं आणि नंतर तुम्ही परत वीस रुपये लावले आणि अजून मार्केट कोसळलं आणि तुम्ही पूर्ण पैसे लावले आणि तिकडनं जर मार्केट वरच्या बाजूने फिरलं तर भरपूर मोठा प्रॉफिट होऊ शकतो. ह्याला म्हणतो आपण मनी मॅनेजमेंट, म्हणजे टप्प्या टप्प्यात आपला पैसा लावत राहायचा मार्केटच्या प्रत्येक लेवलवरती, जेणेकरून एक प्रॉपर एक छान प्राइस भेटावी किंवा एका शेअरमध्ये पैसा न लावता एक दहा शेअरमध्ये पैसा लावून व्यवस्थितपणे आपल्या पैशाचे नियोजन करून एक छानपैकी प्रॉफिट कमवण्याच्या हिशोबाने आपल्याला काम करायचं.
तर मनी मॅनेजमेंटचा पण अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे. ऑलराईट, पैशाचं नियोजन. आणि ह्याच्यानंतर मित्रांनो फायनली लास्टली सर्वात महत्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे आहे आपली सायकोलॉजी, आपला मेंदू. मेंदू काढायचा इथे प्रयत्न करतो, असा काहीतरी मेंदू असतो ना आपला, बरोबर आहे ना. सो मेंदू, मेंदू मध्ये असते सायकोलॉजी. आता कसं आहे की भले तुमच्याकडे एक करोड रुपयाचं कॅपिटल आहे किंवा एक लाखाचं कॅपिटल आहे किंवा दहा हजारचं कॅपिटल आहे, ओके, पण तो एक लाख किंवा दहा लाखाचं कॅपिटल भले तुमच्या नावाने असेल, पण तुम्ही जेव्हा शेअर मार्केटमध्ये कॅपिटल लावतात आणि तो दहा लाखाचे पाच लाख झाल्यावरती तुम्ही घाबरून मार्केटच्या बाहेर पडलात, याचा अर्थ तुमची सायकोलॉजी वीक आहे. कारण काय होतं, समजा तुम्ही एका चांगल्या उत्कृष्ट दर्जाच्या भारताच्या टॉप कंपनीजमध्ये पैसा लावला आणि काही कारणाने शेअर मार्केट पडलं आणि तुम्ही घाबरला, अरे माझे दहा लाखाचे पाच लाख रुपये झाले आणि तुम्ही कल्टी मारली मार्केटमधनं, तर काय होणार इन that केस? तुमची सायकोलॉजी वीक असल्यामुळे तुम्ही पाच लाखाचा लॉस घेऊन बाहेर पडणार आणि जेव्हा तुम्ही सेल करणार तिकडनंच मार्केट युटर्न मारून वरच्या बाजूने जाणार. सो मार्केटमध्ये जो शेअर होल्ड करून ठेवायची जी ताकद आहे किंवा मार्केट ज्या कोसळलाय कोसळल्यावरती बाय करायची जो डिसिजन जो असतो, जी भीतीच्या वातावरणामध्ये बाय करायचा डिसिजन जो असतो, ते घेण्यासाठी आपल्याला लागते स्ट्रॉंग सायकोलॉजी. सो मला जर विचारलं या चार पॉइंट्स पैकी हा ट्रेडिंग सायकोलॉजीचा प्रकार आहे तो नव्वद टक्के आहे आणि हे तिन्ही गोष्टी उरलेले नॉलेजचे कंपोनंट्स हे फक्त दहा टक्के आहेत. जर तुम्हाला शेअर मार्केटमधनं पैसा कमवायचा असेल तर त्याचं वेटेज आपण असं परीक्षेच्या वेळी इम्पॉर्टंट पेपर करायचं, पहिले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट काय म्हणजे इम्पॉर्टंट टॉपिक्स मी कव्हर करतो आणि पहिले हेच सोडवतो जेणेकरून माझी पासिंग मार्क्स तरी मला भेटून जातील, राईट. ते आपण पर्सेंटेज कॅल्क्युलेशन करतो, राईट. सेम थिंग ट्रेडिंगमध्ये पर्सेंटेज कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला फोकस करायचं तुमच्या स्वतःच्या मेंदूला ट्रेन करण्यासाठी. म्हणून हे नॉलेजचा जो पार्ट आहे आपल्या वेबिनार सिरीजमध्ये पण तेरा सेशन आहेत एनिवेज, पण तेरा सेशनमध्ये तुम्हाला पूर्ण नॉलेजचा पार्ट तर येऊन जाईल, पण त्या नॉलेजला इम्प्लिमेंट करण्यासाठी लोकांना वर्ष लागून जातात, ऑलराईट. कारण कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल राहण्यासाठी नॉलेज बरोबर ट्रेडिंग सायकोलॉजी पण इम्पॉर्टंट आहे. ओके, एनिवेज मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शिकायला भेटलंच, म्हणून वेबिनार डेफिनेटली जॉईन करून घ्याच. लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे. पण ट्रेडिंग सायकोलॉजीचा पार्ट आणि इतर काही महत्वाच्या गोष्टी आपल्या चॅनलवरती मी सातत्याने शिकवत राहणारच आहे तुम्हाला. सो प्रत्येक व्हिडिओ बघत राहा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत चॅनल पोहोचवण्यास माझी मदत करा, कारण शेअर मार्केट आपल्या घरोघरी गेलंच पाहिजे आणि नुसतं घरोघरी गेलं नाही पाहिजे, मराठी माणूस एक योग्य त्या मार्गावरती, प्रॉफिटेबिलिटीच्या मार्गावरती लागावं, ह्यासाठीच माझं टोटल हे सगळ्या गोष्टी चालू आहे. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.